चला, थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप साऱ्या भाज्या येतात आणि पौष्टिक असतात. थंडीच्या दिवसात काही भाज्या आवर्जूनच खायच्या असतात. तर इथे मी आज पावटा आणि तुरीच्या शेंगा हिरव्या मिळतात ना, त्याच्या दाण्यापासून मी भात केलेला आहे आणि एकदम पौष्टिक भात आहे. तर तो कसा बनवायचा तर आपण बघूया. तर मसाले तुम्ही पाहू शकता, वाट्यांमध्ये मांडलेला आहे मी. तर त्यापासून आपण आता वाटण तयार करूया. तर वाटणासाठी इथे हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण, त्यानंतर कढीपत्ता आणि खडे मसाले, बारीक चिरलेला कांदा, कसुरी मेथी आणि एक तेजपत्ता टाकून ह्याचं मी जाडसर वाटण तयार केलेलं आहे. जास्त बारीक वाटण करायचं नाही. तर फोडणीसाठी इथे मी तेल टाकलेले आहे दोन चमचे आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता, मोहरी, जिरं हे चांगली तडतडल्याच्या नंतर त्यात आपण वाटण केलेलं वाटण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो आणि तुरीचे दाणे व पावटा, कोथिंबीर, हळद, मीठ व आपला मसाला आहे तो गोडा मसाला आहे आणि जिरं धन्याची पावडर आहे. बिर्याणी मसाला वगैरे कुठला वापरायची काही गरज नाही. तसंच इथं वाडा कोलम मी धुवून अर्धा तास भिजत ठेवलेला होता. भिजतच ठेवायचं, डायरेक्ट तांदूळ धुवून टाकायचा नाही. भिजल्यामुळं भात चांगला मऊ होतो व लागेल तसं पाणी घालून वरून कोथिंबीर टाकून थोडीशी तुपाची धार सोडलेली आहे. तुपामुळं भात एकदम चविष्ट लागतो आणि मऊसुद्धा होतो. मग कशी वाटली रेसिपी तुम्हाला? जर रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर.